Rajasthan आणि मध्य प्रदेशातून गेल्या काही दिवसात निरागस मुलांचे जीव गेल्याच्या बातम्या हृदय पिळवटून टाकणाऱ्या ठरल्या. या मुलांच्या मृत्यूचं कारण होतं साधं कफ सिरप. डॉक्टरांनी लिहून दिलंय म्हणजे ते सुरक्षितच असणार असा या भाबड्या पालकांचा विश्वास. मात्र या औषधाने त्यांच्या मुलांची किडनी निकामी केली आणि त्यांना आपली लेकरं गमवावी लागली आहेत. अचानक झालेल्या या मृत्यूंनी संपूर्ण आरोग्य यंत्रणेलाच हादरवून सोडलंय. याबाबत झालेल्या चौकशीतून काही औषधं निकृष्ट होती तर काही लहान मुलांसाठी देण्यालाच बंदी असलेली होती, असे धक्कादायक खुलासे झालेत. एखाद्या लहान मुलाला साध्या सर्दी खोकल्यासाठी दवाखान्यात नेलं जातं, तिथं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याला औषध दिलं जातं आणि त्या औषधानेच त्याचा जीव जातो. भारतीय आरोग्य व्यवस्थेचे वाजलेले 3-13 नागरिकांच्या आरोग्याबाबत सरकार दरबारी असलेली उदासीनता ठळकपणे अधोरेखित करणारीच ही घटना आहे. आणि इथे फक्त औषधांचंच गोडबंगाल नाहीये बरं का, बोगस डॉक्टरांचाही सुळसुळाट आहेच. कोणतंही वैद्यकीय शिक्षण न घेता डॉक्टर असल्याचा बनाव करून रुग्णांचा जीव धोक्यात घालून आपली दुकानदारी चालवणाऱ्यांचा गंभीर प्रश्नही ऐरणीवर आलाय. राजस्थानात झालेल्या लहानग्यांच्या मृत्यूला जबाबदार ठरलेलं सिरप सरकारी हॉस्पिटलमधून मोफत मिळालं होतं, तर मध्य प्रदेशात मुलांचा जीव जायला कारणीभूत ठरलेलं औषध मुळातच लहान मुलांसाठी बंदी असलेलं होतं. दरम्यान ही दोन्ही प्रकरणं औषधांचे गोडबंगाल आणि बनावट डॉक्टरांचा झालेला सुळसुळाट अधोरेखित करतायत. यापूर्वी 2022 मध्ये भारतीय औषधांमुळे आफ्रिकेतील एकूण 70 मुलांचा मृत्यू झाला होता. जागतिक आरोग्य संघटनेने तेव्हा अलर्ट दिला होता. याबाबत बरीच चर्चाही झालेली, मात्र याबाबत ठोस असं काहीच घडलं नाही. मुळात राजधानी दिल्लीसारख्या ठिकाणी कर्करोगाच्या औषधांबाबत फसवणूक झाल्याची प्रकरणं समोर आलेली. औषधाच्या बाटलीत चक्क पाणी भरून विकलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला. लहानग्यांच्या मृत्यूचं प्रकरण ताजं असतानाच राजस्थानात गेल्या आठवड्यात बोगस डॉक्टरांवर छापे पडले. लोकांनी याबाबत आनंदही व्यक्त केला. मात्र प्रश्न असा आहे की इतकी वर्ष हे भोंदू मोकळेपणानं कामच कसे करत होते? निष्पाप लेकरांचा जीव गेल्यानंतर चौकशी, छापे हे सोपस्कार पार पाडले जातील, मात्र नागरिकांच्या आरोग्याबाबत सरकार दरबारी असलेली अनास्था पाहता आपणच अधिक जागरूक होणं गरजेचं आहे. आपल्याला आपल्या मुलांना दिलेली औषधं तपासून घेणं, ज्या डॉक्टरकडे उपचार घेतोय तो बोगस तर नाही ना याची खातरजमा करणं, आरोग्य औषध उपचारांबाबत सजग राहणं महत्त्वाचं असून आपणही निष्काळजीपणा केल्यास जीवास धोका होऊ शकतो, हाच बोध या निमित्ताने घ्यायला हवा.
अरे दिलं ना उत्तर, मोजीत नाही मी, चल.